हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. पुंडलिकाची भक्ती पाहून खुश झाले मास्तर. पुंडलिकाची भक्ती पाहून खुश झाले मास्तर. युगे अठ्ठावीस उभे राहिले विठू विटेवर. युगे अठ्ठावीस उभे राहिले विठू विटेवर. अशी ही शाळा कुठेच नाही. हरी हरी. अशी ही शाळा कुठेच नाही साऱ्या या विश्वात. अशी ही शाळा कुठेच नाही साऱ्या या विश्वात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. एकनाथ नामदेव तुकोबा गोरोबा भजनी होती दंग. एकनाथ नामदेव तुकोबा गोरोबा भजनी होती दंग. विठ्ठल विठ्ठल हरिपाठ करती सखाही त्याच्या संग. विठ्ठल विठ्ठल हरिपाठ करती सखाही त्याच्या संग. ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली हरी हरी. ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली अखंड हरिपाठ.
ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली अखंड हरिपाठ. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. जनाई मुक्ताई सखू आणि पात्रा भक्तीमध्ये रंगती. जनाई मुक्ताई सखू आणि पात्रा भक्तीमध्ये रंगती. भक्ती पाहुनी साऱ्यांची विठ्ठल त्यांना पास करती. भक्ती पाहुनी साऱ्यांची विठ्ठल त्यांना पास करती. पखवाज घेऊनी तुकाराम ते हरी हरी. पखवाज घेऊनी तुकाराम ते गेले वैकुंठात. पखवाज घेऊनी तुकाराम ते गेले वैकुंठात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत.